माननीय राज्यमंत्री महोदय उत्तर देणार आहे खरं तर अतिशय समर्पक उत्तर देतात माझा अपेक्षा आहे त्यांचा प्रोबेशन पिरियड लवकर संपून त्यांचं प्रमोशन हो ही सदिच्छा स्पेसिफिक माझे प्रश्न आहे तुम्ही उत्तर चांगलं दिलं पण हे एक किमनगाचं टोक आहे पहिला प्रश्न की सतरा मार्च दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टाने स्पेसिफिक जजमेंट दिलाय या जजमेंटनुसार जिथं खातेधारकांची चूक नसताना त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे काढले जातात तर सतरा मार्च दोन हजार पंचवीसचा सुप्रीम कोर्ट सांगतो की बँकेने त्वरित त्यांचे पैसे भरून द्यावे कारण इथं फायर वॉल जी करायची असते ती फक्त पैसे खाता आले नाही म्हणून ती फायर वॉल करण्यात आली नाही आणि म्हणून चूक बँकेच्या भ्रष्ट अधिकारी कर्मचारी व संचालकाची आहे आणि यासोबत हे तर एक हिमनगाचं टोक आहे आता आपल्याला लक्षात आलं की करप्शन किती खालपर्यंत आहे रक्ताचा थेंब सुद्धा पॅथॉलॉजी मध्ये यांचा तपास गा तर त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन सापडणार नाही फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार संपेल म्हणून माझी दुसरी आपल्याला या प्रश्नाच्या निमित्ताने मागणी आहे आज संविधानावर आपण अध्यक्ष महाराज चर्चा करणार आहोत इथं आरक्षणच नाही कोर्टाने सांगितलं शासनाने सांगितलं की दिव्यांगांचं आरक्षण पाहिजे महिलांचं आरक्षण पाहिजे अनुसूचित जातीचं पाहिजे जमातीचं पाहिजे इथं मान्य आमचे पालकमंत्री महोदय बसले उपोषण मंडळाला भेट द्यायला गेले अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण दिलं नाही जी नौकर भरती केली त्याच्यामध्ये प्रत्येकी पन्नास लक्ष रुपये घेतले परीक्षा केंद्रावर गोंधळ घातला गरीब विद्यार्थ्यांची थट्टा केली पैसे खाऊन नोकर भरती झाली यासाठी उपोषण माझी माझे आपल्याला प्रश्न आहे की आपण एसआयटीची चौकशी लावणार का वेळेच्या अभावी जरी प्रश्न मांडता येत नसले तरी एस आय ची चौकशी लावणार का आणि त्याची कार्यकक्षा का ठरवताना आमच्या आम सर्व सदस्य जे कोणी आहे देवरावजी इथं आहेत मी आहेत आमच्या सोबत चर्चा करून एसआयटीची कार्यकक्षा ठरवावी एसआयटी लावावी दूध का दूध पाणी का पाणी इथं तर पाणी का पाणीच आहे दूध तर नाहीच आहे पण यामध्ये आपण एस आय टी लावणार का आणि किती दिवसात गाव